आकाशवाणी नागपूर. रेवती जोशी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्या सोमवारपासून सुरू होत आहे. या पार्श्वभूमीवर सरकारनं आज सर्वपक्षीय बैठक बोलावली आहे. लोकसभा आणि राज्यसभेतील सर्व पक्षांच्या नेत्यांशी संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू चर्चा करतील. हे अधिवेशन 19 डिसेंबरपर्यंत चालेल. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी 11 वाजता आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधतील. या मालिकेचा हा 128वा भाग असेल. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शनसह नेटवर्क वेबसाईट तसंच news on AIR mobile ॲपवरूनही प्रसारित केला जाईल. महाराष्ट्रासह 3 राज्यातील पायाभूत सुविधांसाठी आशियाई विकास बँक कर्ज पुरवठा करणार आहे. याबाबतचा कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यात आला असून महाराष्ट्रातील वीज वितरण व्यवस्थेसाठीच्या 50 कोटी डॉलर्स कर्जाचा त्यात प्रामुख्यानं समावेश आहे. रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी आतापर्यंत केवळ 3,26,168 शेतकऱ्यांनी 2,06,995 हेक्टर क्षेत्राचा विमा काढला आहे. गेल्या वर्षी सुमारे 55 लाख शेतकऱ्यांनी हा विमा काढला होता. राज्यातील 243 नगरपरिषदा आणि 42 नगरपंचायतींच्या निवडणुकींचा प्रचार आता शिगेला पोहोचलाय. विविध पक्षांचे ज्येष्ठ नेते प्रचार सभा तसंच प्रचार फेऱ्या काढत असताना मतदारांना आपल्या उमेदवारांना मत देण्याचं आवाहन करतायत. मुख्यमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते देवेंद्र फडणवीस यांनी काल भंडारा, चंद्रपूर आणि गडचिरोलीत प्रचारसभा घेतल्या. ठणकावून सांगावं, आम्हीही इतिहास घडवला, असं प्रतिपादन मुख्य वक्त्या प्रख्यात लेखिका आणि संशोधक डॉक्टर उर्मिला पवार यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर फाउंडेशन, भारत सरकार, सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालय तसंच राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यासन आणि विचारधारा विभागाच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व्याख्यानात काल डॉक्टर पवार बोलत होत्या. मलेशियात होणाऱ्या सुलतान अझलन शाह चषक हॉकी स्पर्धेच्या अंतिम फेरीत आज भारत आणि बेल्जियम संघात लढत होईल. काल झालेल्या उपांत्य सामन्यात भारतानं कॅनडावर 14-3 अशा गोल फरकानं दणदणीत विजय मिळवला. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र आपण 11 वाजून 58 मिनिटांनी ऐकू शकाल. नमस्कार.